समवेत पैलवान कौस्तुभया कौस्तुभया सुद्धा आपल्याला ह्या तालमीच्या इथं उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा आपण या तालमीविषयी अभिप्राय घेऊया. काय सांगताल तालमीविषयी?
काय होतं, कोविडमध्ये मुलं जे मोबाईलचा चिखलाचा गोळा होता त्या मोबाईलमधून बाहेर निघण्यासाठी किंवा त्या चिखलाला आकार देण्यासाठी तानाजी भंडलकर असतील, मल्हारी असेल, सौरभ असतील, आमचे बच्चनराव आठवळे असतील किंवा जे पालक असतील, वायादादा असतील किंवा सर्व काशीनाथ असतील, सर्व जे पालक आहेत, म्हणजे पालकांच्या मनातून होतं पण त्याला कोणीतरी सुरुवात करण्याची गरज होती, ती तानाजी असतील, मल्हारी असतील, त्या सर्वांनी सुरुवात केली.
हम्म हम्म
आणि ते सुरुवात करताना खूप अडचणी होत्या, पण त्याला मात देऊन पण आज ह्या लेवलला येण्यासाठी त्या चिखलाला अगदी एकदम सुंदर असा आकार देऊन आज हे सुंदर असं पाट्या तयार झालेलं आहे आणि ती ही जय मल्हार तालीम.
तर आता तुम्ही जसं डेऱ्याला आकार कुंभाराने दिला जातो तसं ह्या तालमीला आकार देण्याचं काम सर्वात जास्त कोण करते?
नाही, ह्यात सर्वात जास्त इथले असणारे कोच आहेत. त्या कोचचं सर्वात मोठा म्हणजे त्यांनी अगदी जीव ओतून जर माझा खेळाडू जर हे झाला, जर त्याला अपयश आलं तर डोळ्यातून पाणी येतं.
हम्म हम्म
कोणाचे येतं की जो जीव ओतून काम करतो त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. आणि असे आमचे तीन कोच आहेत की त्यांनी इथं जीव ओतून काम केलं, त्यामुळे आज हे सगळं घडले. त्यांना सगळ्यात मोठं यश हे त्यांचं आहे.
आता जय मल्हार कुस्तीच्या नावाने आपल्या मुरुमकराचं किंवा प्रत्येक पालकाचं असेल, वस्तादचं असेल, तुम्हाला नाव कुठं पत्र गेलेलं आवडेल?
नाही, राज्य पातळी असं स्टेटला जाऊ द्या, ऑलिम्पिकला आमची मुलं ऑलिम्पिकपर्यंत जावं हीच आमची अपेक्षा आहे. आज आमच्या जय मल्हार तालमीचं नाव ऑलिम्पिकमध्ये आलं तर ह्याच्यापेक्षा मोठं भाग्याचं काहीच नसेल, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आता ह्या तालमीची मी सर्व परिस्थिती जाणून घेतलेली आहे. पैलवान असते आणि गुरुवर्य असन, कुस्तीचा मल्ला सुद्धा असन, कष्ट करणारे सर्वजण आहेत, पण गरीबातला गरीब ह्या तालमीत कुस्ती खेळतोय. भविष्य काळात जर एखाद्या पैलवानाला अडचण आली तर तुम्ही काय करू शकता?
सगळ्यात आधी मी असेल इथं, सर्वात आधी जे जे काही अडचण असू द्या त्यासाठी मी अगदी त्याला दत्तक घेण्यापर्यंत जबाबदारी माझी.
मित्रांनो, प्रत्येकाने असा जर वाटा घेतला तर जय मल्हार तालीमचं नाव महाराष्ट्रात नाही पण ऑलिम्पिकला गाजल्याशिवाय राहणार नाही. हीच मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.
वस्ताज आणि गुरुवर्य ह्यांनी जी आज तालमीत मुलांना जे कष्ट करण्याचं जे काम करतात, अतिशय उत्कृष्ट आणि छान प्रकारे त्यांची तालीम करून घेतात. चला तर मग आपण या तालमीचे जे तालमीचा वस्ताज आहेत त्यांच्याकडून ह्या तालमीचा जय मल्हार तालमीचा परिचय जाणून घेऊया. नमस्ते, आपला परिचय करून द्या आधी प्रथमतः.
नमस्ते. माझं नाव सौरभ राजकुमार जाधव, मुरुमचाच मी.
हम्म. हां, तर तुम्ही ह्या मुलांचं सर्व कष्ट करून घेता, तुम्हाला ह्यातला काय हवा असं वाटतं, आनंद काय आहे ह्याच्या पाठीमागे?
आनंद काय ना, त्यांचं करिअर घडावं, की जे आमचं नुकसान झालं आहे सगळ्यांचं ते त्यांचं होऊ नये, त्याच्यासाठी आम्ही म्हणजे करतोय प्रयत्न.
हां, तुमचं काय असं नुकसान झालं होतं भविष्य काळात?
नाही, त्यावेळेस म्हणजे मार्गदर्शन एवढं भेटलं नाही, काय नाही, स्पर्धा कळत नव्हत्या, पॉईंट कळत नव्हतं काय.
हम्म.
म्हणजे मी पहिली स्पर्धा अकरावीत खेळलो, गेम चांगला खेळतोय मी सहावी सातवीपासून, स्पर्धाही काय माहीत नसल्यामुळं.
हम्म. हां हां. हम्म. तुमचं हे झालं थोडक्यात.
हां.
मग आता ह्याच्या पाठीमागचं ह्यांचं करिअर घडवायचं तुमचा उद्दिष्ट नेमकं काय आहे? की मुरुमगावचं बी नाव तुम्ही आज जिल्हा स्तरावर नेले, तुम्ही वाचता जाता म्हणजे तुमची सर्व टीम, तर तुम्हाला कुठपत्र मुलं घडली पाहिजे असं काय वाटतं?
हं. नॅशनल म्हणजे नॅशनलच्या पुढं तर मुलं गेली पाहिजेत, एवढं करायचं त्यांना चांगल्या नोकऱ्या लागल्या तरी आपलं म्हणजे समाधान आहे.
हम्म. समाधान वाटेल.
हां.
आता वस्ताचा आपला परिचय करून द्या.
माझं नाव मल्हारी गोरख भंडलकर, मी इथलाच मुरुमचा.
हम्म. हां. अं, तुम्ही एवढं तालीमीतल्या मुलांचं अं, कष्ट त्याच्या प्रामाणिकपणे एवढं सगळं मुलांचं पालक असत्यान, अं, तुमचं काय कोणाचा आधार न घेता एवढं तालीम चालवायचं म्हणजे आजच्या घडीला तर सोपं नाही, तरी सुद्धा तुम्ही एवढा प्रयत्न आणि इमानदारीने कष्ट कशासाठी चालू ठेवले?
नाही सोपं नाही. काय झालं आता, ही इथली परंपराच आहे.
हम्म.
पहिल्यापासून इथलं भंडलकर वस्तीतली प कुस्तीच आवडत होतं आमचं. वास्तू म्हणजे तानाजी भंडलकर यांच्या मार्गदर्शनानुसार चाललेलं आहे आता भोवताली सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म.
त्यांचं खूप नाव मोठं होतं.
हा.
त्यांच्या त्यांच्याकडे बघूनच आम्ही कुस्ती शिकलो आणि तीच बघून आम्ही आता ह्या पोरांच्यात उतरवतोय त्या कुस्ती धडे.
हम्म.
तसेच
तानाजी पैलवानची पहिली ढाक तुम्हाला ते आठवते का कुस्तीची? कारण त्यांचं कुस्ती म्हणजे ती कुस्तीच होती.
कुस्तीच होती त्यांची. त्यांची कुस्ती त्यांना जोडत नव्हती त्या कुस्ती त्यांची.
हा.
तुम्हाला माहिती त्यांनी किती किती चांगले चांगले मल्ल मारले त्यांच्या काळात त्यांचे.
हा. तसा आपला ह्याच्यात मल्ला कुठला तयार होईल का त्यांच्या पाठीमागं नाव?
होणार नाही त्यातले. त्यातली सगळी मुलं त्याच लेवलला कुस्ती करतात आता.
हा.
आता एक वर्ष झालं चालू झाली कुस्ती आता आपल्या इथं. म्हणजे आपल्याला भरपूर अडचणी आहेत, पण त्यातने आपण सगळं मार्ग हे करून मार्ग काढून चालवले सध्याला आता.
हा. हा.
आता हे हळूहळू मुलं त्या मार्गात निघलेले आहेत, हळूहळू चांगले चांगले कुस्ती खेळतात आता हे.
होय.
ह्यात पालकांचं पण खूप सहकार्य आहे मोठं, कारण जेवढं आम्ही करून घेतो तेवढंच पालकं पण लावतात, करतात, स्वतः करून घेतात त्यांच्याकडून, मुलांच्याकडून घेतात.
हम्म.
पहाटं उठून रनिंग नेणे, त्यांच्याकडून करून घेणे.
हम्म.
खुराकाचं म्हणसाल तर सर्वसामान्य घरातलीच सगळं सर्व मुले आहेत ती.
हा, कुस्ती आता बघितलं तर सर्व सामान्यातलेच मुलं आहेत.
सर्वसा तरी पण जी कुस्तीला लागते ती खुराक एक वेळ घरी कमी खात्यात, पण मुलांना भरपूर घालतात ती.
हम्म.
दूध असेल तुमचं, थंडायचं असेल सामान जी लागते ती कुस्ती ते पहिल्यांदा भरपूर घालतात ती.
आपल्या जय मल्हार मुरुमगावचं आजपर्यंत भरपूर असं गावात नाव झालेलं आहे, तरी पण तुमची महाराष्ट्रात कुठं म- मल्ल खेळायला तुम्हाला आवडेल?
हो. महाराष्ट्रात नॅशनल तर चांगलंच आहे, पण ऑलिम्पिक लेवलला जरी गेलं पोरगं तरी ती खूप मोठं समाधान आहे आपलं.
होय. मग अपेक्षा काय असतील भविष्य काळातल्या?
भविष्यकाळात अपेक्षा म्हणजे त्यांनी आता सध्याला तर नॅशनल लेवलला तर पोरं सगळी तयार झाले आहेत. एक तीन चार मुलं तर त्या लेवलला तर मुली असलेल्या, त्या दोन मुली पण खूप चांगल्या आहेत, त्या पण चांगल्या खेळतात.
हम्म. हम्म.
आणि मुलांनी असं जर केलं तर शंभर टक्के नॅशनल तर होणारच आहेत.
तर सर पुन्हा आपल्याकडे येतोय, तर आपल्या जिल्हास्तरीयवर खेळलेल्या मुलांचा अभिप्राय द्या बरं.
अं, शेखर आहे, शेखर भंडलकर.
कुठलं हे समोर आहे बाळा.
आता विराज येणार आहे.
मित्रांनो, हा शेखर भंडलकर हे पुढं.
तुझा परिचय दे करून आणि कुठं खेळला तो?
माझं नाव शेखर बंडलकर.
हां
मी इथं पुणे लोणीकंद इथे खेळलो.
हां, तुझा प्रथम क्रमांक आला का तृतीय आला? तुम्ही सांगा सर.
तो हारलेला सेमीफायनलला, पण चांगला खेळतो.
हां हां.
ह्या दोन मुली त्या पण सेमीफायनलला चांगल्या कुस्त्या करून आल्या त्या.
हम्म. हम्म.
तो राज्यस्तरावर गेला कौस्तुभ भंडलकर. आता राज्य अजिंक्यपद कुस्ती कुस्ती स्पर्धेसाठी निवड आहे त्याची चव्वेचाळीस.
आपला परिचय करून दे आणि हां
मा माझे नाव कौस्तुभ सोमनाथ बंदरकर आहे.
हां
मी इथलाच आहे मुरुमचा.
हम्म.
मी पुण्यामध्ये लोणीकंदमध्ये जिल जिल जिल्हास्तरीयमध्ये नंबर बसवला आहे.
जिल्हास्तरीय.
प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.
आता तुझी राज्यस्तरीय कुस्तीत निवड झाली का?
हा.
सर अजून दुसरं कोण आहे का?
आहे या दोन मुली धनराज
घ्या या मुली पुढे या. या ना, जे निवड झाले त्यांनी या. तू तुझा परिचय बाळा करून दे.
माझं नाव अमृता संजय शिंदे.
हम्म.
मी इथे प्रॅक्टिसला येते आणि जिल जिल्हास्तरीय माझा दुसरा क्रमांक.
जिल्हास्तरीय कुठलं आहे ह्याच्यातून तू खेळलाय?
शालेय.
शालेय. बाळा तुझा परिचय करून दे.
माझे नाव तनुष्का शिवाजी कुलकर्णी. मी वाघेवाडी इथून इथे राहते आणि ते मुरुमला प्रॅक्टिस करते.
होय. आता तू कुठल्या कुठल्या स्पर्धेत खेळले?
शालेय सी बी एस ईच्या ह्याच्यात.
बाळा तुला धन्यवाद. ये पुढं. आता तू अं, जिल्हास्तरीय कुठल्या स्पर्धेत खेळलाय?
राज्य राजकीय स्पर्धा जिल्हा निवड चाचणी.
हां, कितवा क्रमांक आला?
दुसरा.
दुसरा आलाय का? मित्रांनो, जय मल्हार
आयुष एक आहे तालमीतला तानाजी भंडलकर त्यांचा चिरंजीव.
ये ना. चला.
नमस्कार, माझं नाव आयुष तानाजी भंडलकर. मी इथलाच.
हम्म.
माग गेल्या वर्षी पण माझा तालुक्याला पहिला बसला, जिल्ह्याला निवड झाली.
हम्म.
या वर्षी पण तालुक्याला एकोणऐंशीला बसला पहिला आणि जिल्ह्याला निवड आहे.
हम्म.
आता तालुक्याची स्पर्धा आहे दोन दिवसांनी जिल्ह्याच्या.
जिल्ह्याचे.
हां.
तर अं, तुझे हे ते समोर तुझ्या वडिलांचा तू आदर्श ठेवलाय का पुढं?
हां, खूप मोठा आदर्श आहे.
वडिलांच्या कुस्तीतलं तुला काय डाव माहिती आहेत का?
हां, माहिती ती त्यांची ढाक परफेक्ट होती.
हम्म.
ढाक असेल, निकाल असेल, ठेवले असे दोन तीन डाव आहेत चांगले त्यांचे.
हम्म. बरं, आता तुला अं, मेटवरली कुस्ती खेळायला आवडते का मातीतली?
दोन्ही पण चांगली, पण माती आपली पहिली मात आहे.
हम्म.
मॅटवर कसं आता आत्ताच्या काळात मॅटवर भविष्य आहे, त्यामुळं मॅटवर जास्त सराव पाहिजे.
हम्म. मग आता तो कुठल्या गोष्टीत सराव जास्त करतोय?
आत्ता तर मॅटवरच चालू आहे.
होय.
हां.
बाळा तुला पुढच्या भविष्यासाठी हार्दिक अशा शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या समोर ते या तालमीतल्या मल्लांचे पालक सुद्धा आहेत. आपल्या सर्वांचे बैलगाडी मालक प्रसिद्ध बी आहेत, शिट्टी बैलाचे आटोळे, तसेच आमचे क्लासमेट पण आहेत.
हॅलो,
परंतु
काल म्हणतो की मुलाखत घ्यायला पोरांचं
कुस्तीच्या क्षेत्रात आणि तालमीच्या क्षेत्रात कोण कोणाचा दोस्त नसतो, वाजताच हा वाजताच असतो.
ते आपलं कोरळ्यात गेलं मुलाखत घेतात पोरांचं.
त्यांनी सुद्धा कुस्त्या भरपूर खेळलेल्या आहेत.
कोरळ्यात गेलं म्हणलं गटपास.
तर काय सांगाल ह्या जय मल्हार कुस्तीच्या तालमीबद्दल?
जय मल्हार तालीम संघ हे वस्ताद लोक आहेत.
हा,
हा
तालमीपुढे आदर्श आहे तानाजी भंडलकरांचा,
फोन येतो मुलाखत घेतात.
हा
त्यांचा आदर्श ठेवूनच चाललंय सगळे.
हम्म. त्यांच्या काळातल्या कुस्ती आणि आताच्या काळातल्या कुस्तीत काय फरक वाटतोय का?
आता म्हणजे नवीन टेक्निक अवलंब हे झाले, अवगत झाले.
हा.
जुन्या टेक्निक त्यांचं जुन्या काळात टेक्निक जुनं जुनंच आहे, फक्त त्यात आता बदल थोडासा झालेला आहे. आता गुणांवर आधारित झाली ना गोष्टी जरा कळायला.
मग अशी परफेक्ट कुस्ती खेळायला कुठली आवडते तुम्हाला? म्हणजे तुम्ही बी वाजताच या आणि मुलांनी कुठं खेळली पाहिजे?
आता सध्या भविष्य मॅटवरच आहे मुलांचं.
होय. मग आता तुम्हाला कुस्ती क्षेत्रातला भरपूर अनुभव आहे, पण मुलांनी कुठला डावपेच डोक्यात जास्त ठेवला पाहिजे? तुम्ही पण पहिलवानकी केली आहे.
आहे बरोबर आहे की प्रतिस्पर्धा मात करणे हेच डोक्यात ठेवलं पाहिजे ना.
हा हा. मग आता ज्या काळात तुम्हाला गोष्टीच्या अडचणी आल्या त्या काळात आता मुलांना सर्व सुविधा उपलब्ध आहेत का आता चालू काळात?
आता आहेत ना पालक त्या पद्धतीने लक्ष ठेवून येते. जे आमच्या काळात मिळत नव्हतं त्यात ह्या मुलांवरती सगळे लक्ष ठेवून येत पालक.
हम्म.
काय कमी पडते ते पुरवलं जाते. वाचतात लोक सांगतात काय कमतरता ते सगळं पुरवलं जाते त्या मुलांना.
हा.
आता
त्या तालमीचं नाव कुठपत्र जाईल
त्या तालमीचं नाव देशात गाजलं पाहिजे एवढंच म्हणणं आहे आमचं.
त्याच्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट घेणार का?
घेणार ना शंभर टक्के.
पुढ- पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आपल्या समवेत ज्या मुलींनी जिल्हास्तरीयवर सहभाग घेऊन आणि पालकांनी सुद्धा मुलींना कुस्ती क्षेत्रात कसं घडवायचं एक आदर्श म्हणून आपल्या समवेत काका तुमचा परिचय करून द्या आधी.
उभं राहणार. माझं नाव शिवाजी शंकर भुजबळ, राहणार वाघळवाडी.
हम्म. वागळवाडी. आता तुम्ही कुस्ती क्षेत्रातलं पहिलं काय जुनं खेळलेलं तुमच्या घरात कोण आहे का? तसं काहीच नाही.
नाही नाही, कोणच नाही.
होय. मग हा कुस्ती छंद तुम्हाला कशाबद्दल कशा वेळेस आवडला किंवा पुढं काय त्याच्यातून फ्युचर आहे का?
आवड मुलीचीच आहे, आपल्याला काय यातला गंध नाही.
हा हा.
हां.
पण वडील या नात्याने तुम्ही तिला आवड आहे हा मुद्दा बरोबर आहे, पण तिच्यासाठी तुम्ही शंभर टक्के शेवटपर्यंत साथ देणार का?
हं. देणार ना हो, मुलगी वर गेलेली कोणाला नाही आवडत.
आता जे मल्हार तालमीत जे प्रॅक्टिस घेतलं जातं त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता पालक या नात्याने?
हं. प्रॅक्टिसला माझी मुलगी आत्ता अडीच ते तीन महिने झाले होती इथं, तरी जिल्हा लेवलला गेलेली, त्यामुळं.
हम्म. मित्रांनो, तीन महिन्यात जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत यांच्या मुलींनी द्वितीय क्रमांक मिळवलाय. ह्या जय मल्हार तालमीच्या सर्व टीमला तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
टीम चांगली आहे, लक्ष वैयक्तिक लक्ष देतात.
हां,
हां.
तसेच या परिसर कसा वाटतो तुम्हाला?
परिसर चांगला आहे आपलं. काय आता वाघळवाडी मुरुम काय एकच गाव आहे, त्यामुळे जास्त काही हे वाटत नाहीत, म्हणजे असं गिराईक वाटत नाही, आपलीच लोक आहेत.
हां, चालतंय काका, तुम्हाला धन्यवाद. तुमच्या मुलीला सुद्धा पुढच्या भविष्य काळात तिचं राज्यस्तरीय नाही पण ऑलिम्पिकला सुद्धा निवड व्हावं हेच शुभेच्छा देतो. आणि तो या
धन्यवाद. नमस्ते.
तसंच आपल्या तालमीतील द्वितीय जिल्हास्तरीयवर ज्या कन्येने सहभाग घेऊन घेतला त्या कन्येचे वडील सुद्धा काय, काका आपला परिचय करून द्या आधी.
माझं नाव संजय विनायक शिंदे.
शिंदे. तर मुलींचं आणि मुलांचं ह्या कुस्ती क्षेत्रातलं काय असं हे तुम्हाला काय असा फरक वाटला की ती मुलगी आपली कुस्ती खेळावी?
ना ना आम्ही दोघं भाऊ कुस्त्या खेळत होतो ना, त्यामुळे मला पहिल्यापासून नाद आहे कुस्तीचा.
होय होय. मग मुलीला कुस्ती खेळण्याचा काय संदर्भ?
नाही, मुली मुलं दोघं दोघं आहेत आमच्यात, मुलं बी खेळतात, मुली बी खेळतात.
हां, होय.
हम्म.
मग आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा डाव ना डाव माहिती असेल आणि तालीम कशी घ्यायची असेल हे सुद्धा प्रत्येक माहिती असेल गोष्टीचं.
माहिती आहे.
मग तुमच्या काय गोष्टी जुन्या अनुभवातल्या असतील की सांगाव्या अशा कमीच असतात, जुनं ते सोनं आहे.
नाही नाही, आपलं स्वप्न आहे की मुलं बी मुली बी अं, महाराष्ट्र लेवल, नॅशनल लेवलला खेळली पाहिजे.
होय.
हा, स्वप्नच आहे.
मग हे तर प्रॅक्टिस केल्यानंतर मुलांना तुम्ही घरी गेल्यानंतर परत काय हे देता का?
पहाटे रनिंग सपाटे मारा मारून घेतो रनिंग.
होय. म्हणजे तुम्ही रोज त्यांच्या बरोबर प्रॅक्टिसला असता?
हां, मी नसलो तरी त्यांना उठवून लावतो मी ग्राउंड, सपाट्या ही मारायला लावतो.
हां, होय. तरी पण कुस्तीला आता तुम्ही जिल्हास्तरीयला दो मुली खेळल्या, द्वितीय क्रमांक आला, त्याच्यातून त्याच्या काय चुका झाल्या तर तुमच्या निदर्शनात येतात का?
येतात की पहिलं एवढं आता नॅशनल लेवलची पोरगी का नाही आज काढली त्यांनी, त्यात आपल्याला समाधान जाईल.
हां, होय होय.
पहिले एवढं गेम नव्हता त्याचा, ते तीन महिन्यापूर्वी नव्हता, पण तीन महिन्यात प्रॅक्टिस ते चांगलं झाले, चांगल्या चांगल्या पोरी मारल्या त्यांनी.
हां. आता शेवटचा जाता जाता तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो. जय मल्हार तालीमेतल्या प्रत्येक वस्ताद इथं त्यांची तालीम करून घेतात, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही, ती सगळी अं, अशी मन लावून प्रॅक्टिस करून घेतात, काळजीने घेतात.
होय. मित्रांनो, जय मल्हार तालीम बारामती तालुक्यात अशा भरपूर तालीम आहेत, पण ह्या तालमीमध्ये एक सांगावा असा आदर्श मोठा आहे, कारण की ह्या तालमीमध्ये नुसतं मुलं नाहीत, ह्या तालमीमध्ये मुली सुद्धा आहेत आणि ते पण जिल्हास्तरीय.